नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमका नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो गगनबावड्यात श्री गगनगिरी महाराजांच्या मठात. आज दत्त जयंती आहे, त्याच्यामुळं थंय मोठो कार्यक्रम असता दत्त जयंतीचो आणि थंय किल्लो सुद्धा. तर मित्रांनो, बघूया आपल्याक रस्त्यात काय काय बघूक भेटता आणि किल्लो कसो हा. मी पहिलो गेलो होतोय आणि पावसाळ्यात गेले, त्याच्यामुळं उन्हाळ्याचा माका काय माहीत नाही हा. तर बघूया मित्रांनो. तर मित्रांनो, या तराळा मार्केट आणि तराळा मार्केट आज थोडी दुकानं बंदच दिसतात, कारण आज शनिवार हा, त्यानंतर दत्त जयंती पण असल्यामुळं बहुतेक दुकानं आज बंदच आहेत. तराळा या कोकणातला असा मार्केट आहे मित्रांनो, थंय सगळी दुकानं भेटतील, सगळा भेटत कोकणात जी जी वस्तू भेटतात ती. आणि या हा तराळ्यातला ST stand आणि हैसना समोर ह्यो रस्तो गेलो हा, त्या रस्त्यान पुढे जवळजवळ अर्धा किलोमीटरवर माझा कॉलेज हा, थंय मी कॉलेजका जातोय. आणि मित्रांनो, आपण टर्न घेतला आणि ह्या आता वैभववाडी रस्त्याक आपण ह्या झाला, जॉईंट झाला. आता ह्यो रस्तो सरळ वैभववाडीक जाता आणि थंयसना आपल्याक गगनबावड्याक जावचा. ह्यो हा वैभववाडीचो रेल्वे ट्रॅक, हेना रेल्वे जाता. मित्रांनो, वैभववाडी इली. वैभववाडी गेल्या इल्या तुमका मोठे मोठे टॉवर दिसतील. वा, वैभववाडीचो विकास झालो हा तराळ्यापेक्षा. वैभववाडी बऱ्यापैकी टॉवर वगैरे हत, तराळ्यात पण बऱ्यापैकी टॉवर हत, पण वैभववाडी गेल्या इल्या दिसले कसा तरी वाटूक लागला माका. वा, खरोखर वैभववाडी तराळ्या मार्केटपेक्षा थोडा विकास हा. I love Vaibhavwadi पण लिहिला नाही हा. आय खंय गेलो? आय नाही वाटता. लव वैभववाडी. मित्रांनो, वैभववाडी पण खूप छान हा. कोकणातलो एक महत्त्वाचो भाग म्हणजे वैभववाडी हा. वैभववाडी तालुका खूप छान हा. आपल्या वैभववाडी आता मार्केट आपण सोडला आणि आता आपण पुढे निघाला. आता हैसना आपल्याक इकडे वळोचा लेफ्ट साईड का इनामदारवाडीकडे. ह्यो रस्तो हेका जाता, भुईबावडा घाटात जाता आणि राईटचो रस्तो गगनबावडा घाटात जाता. आपल्याक गगनबावडा घाट खराब असल्यामुळे भुईबावडा घाटात जावचा.
मित्रांनो, हे दत्ताचा मंदिर आहे. चालू करूच्या आधीच गेला.
कोकणात मित्रांनो निसर्ग हा, सौंदर्य बघण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. फक्त इथली काही लोकं आहेत, राजकारणी म्हणा किंवा कॉन्ट्रॅक्टर म्हणा, हे जर 15 लाखाचो रस्तो झालो तर 5 लाखाचो रस्तो करतात आणि 10 लाख आपल्या खिशात घालतात. त्याच्यामुळे ह्या रस्त्यांचंही हाल आहेत मित्रांनो. हे बघू शकतास काय रस्तो झालो हा तो. अरे खैला.
आता एक रस्तो खारेपाटणला गेलो तिकडनं.
आणि तो पाठचो.
पहिलो पाटचो ह्यो खारेपाटणला गेलो, ह्यो भुईबावड्यात गेलो, बावड्यात.
तिकडं.
मित्रांनो, ह्यो रस्तो गेलो खारेपाटणात, हो चाललो भुईबावड्यात. आमका ह्यो पकडू जाय. यो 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 हवालो ये मायच्या मारीत तुका तो अक्रमा. ह्या रामेश्वर मंदिर हा. ह्या महालक्ष्मी मंदिर. जय महालक्ष्मी माता.
नुकतोच मित्रांनो वेदांत कुणकेश्वरसून जाऊन इलो आणि जेवलो आणि लगेच आम्ही त्याका उचलला, म्हटला आमच्याबरोबर गगनबावड्याक चल.
तूच राहिलो.
मित्रांनो भुईबावडा रस्तो पकडल्यावर थोड्याच वेळात ह्या बाजार लागता. गावाचं नाव काय ते माहीत नाही माका, पण बऱ्यापैकी आणि छान गाव हा.
गोवा 50 वर्ष काढा.
मित्रांनो आपण पुढे जाऊया. हय भगवे झेंडे माप दिसतात. हय माझ्या अंदाजान पुढे दत्ताचं मंदिर असत. बघूया मित्रांनो पुढे काय हा. रस्ते मित्रांनो इकडे पण रस्त्यांची हालत खराबच हा. कोकणात खंय चांगले रस्ते राहिलेच नाही शिल्लकच. होय मित्रांनो, हय दत्ताचं देऊळ हा. हे बघा पूजा वगैरे होता, रात्री जोरात कार्यक्रम असत. आपण रात्री येताना एक झलक टाकूया त्याच्यावर. आपलो आता दौरो लांब हा.
आणि हे बघा डोंगर बिंगर कसले आहेत. आता मित्रांनो डिसेंबर महिना चालू आहे, त्याच्यामुळं रान बिन हे सुकलेला दिसता, पण पावसात वगैरे येईल ना तर एकदम एकदम भारी निसर्गरम्य वातावरण.
निसर्गरम्य वातावरण निसर्गरम्य.
आणि घाट एकदम हिरवं हिरवं दिसतात पूर्ण. आणि मित्रांनो आमका जायचा त्या बघा त्या डोंगरात, तो डोंगर दिसता, त्या डोंगरात आमका जायचा. तो जाता हळूहळू.
सुंदर असा निसर्गरम्य कोकण.
बघा मित्रांनो कसे दर्यो. हा बघा एकदम टॉप कायला आता.
फोटोशूट केला.
थांबून व्हिडिओ बघत
ह्या शिवाजी महाराजाचा कोकण.
सह्याद्री.
हा, सगळे कडे कपारे पोखरून काढला नाही होते. आमका हायवे हा तेव्हा त्यांका काय नव्हता.
तेव्हा त्यांचं घोडं होतं रे, आता आपल्याकडे गाडं.
आपल्या उतरते कळायला लागलो. आता आपण ह्यो डोंगर क्रॉस करून त्या समोरच्या डोंगरात जायचं. हमारी मंजिल वो है.
मित्रांनो, पावसाळ्यात हे जे डोंगर आणि हे उभे खडक दिसतात ना तुमका, हे डोंगर ह्याच्यातनं पाणी वाहता आणि छान नजारो दिसता. आणि ह्या बाजूच्या दगडांवर चांगला सुंदर नक्षीकाम केलेला आपल्याक दिसता. चित्रा वगैरे कोरलेली आहेत. निसर्गात राहणाऱ्या प्राण्यांचा संवर्धन करूचा काम यांनी चांगल्या रीतीने
समोर वाघ पण
वाघ पण ना
केलेला आहे.
चित्रातलो आपलो.
या जंगलात ना मित्रांनो कोल्ह पण होत, वाघ पण होत, सगळा रेडे पण भेटतील, सब कुछ मिलेगा. जा जा सरळ जावा मित्रांनो.
वाघ पाठी.
वाघ हे बघ हे बघ हे बघ, आणि इकडं पण या केला नाही या आधी मानव बसलो. हे बघ हे बघ, काय रे पोरानू.
हे पोरांनो.
मित्रांनो, तो वर डोंगर दिसत होतो ना, त्या डोंगरावर पोचला होता. त्या बघा. आणि ह्या कडे देऊळ हा, त्या देवळावर आमका जाऊचा. मित्रांनो, घाट पार केला आणि आता गगनबावड्यात पोहोचणार आहोत. 2 किलोमीटर देवळात जाऊसाठी 4-5 किलोमीटर बाकी आहे अजून. त्याच्यानंतर आम्ही पोहोचू मंदिरात. वाव, पहिलो व्ह्यू एक नंबर हा.
बघ पाणी,
पूर्ण दगडात बनवलेला आहे.
पाणी पण आहे धरण.
नॅचरल, सगळ्यात काहीतरी नॅचरल गेला रे.
<laughs> सगळ्या नॅचरलच जायत त्या नॅचरल.
नॅचरल सगळी आपली फॅन फॉलोईंग असणार सगळी. मित्रांनो, मंदिर जसं जसं जवळ येतात तसे तसे गाडी वाढत चाललेली आहेत. हे बघा, दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांची गाडी बघा. जत्रा पण भरता वाटता.
गगनबावड्यात आहो रे.
गगनबावडा जत्रा आहे मित्रांनो, हे बघा.
गगनबावडा मार्केटमध्ये या वाटता.
हो.
जत्रा नाही.
हा मित्रांनो, आश्रमाचा प्रवेशद्वार.
आपल्या गडावर जाऊसाठी ह्याच प्रवेशद्वारातनं आतमध्ये जायचा. मित्रांनो, आपण गडाच्या प्रवेशद्वारातनं एंट्री केलेली आहे आणि जत्रा गगनबावड्याच्या मार्केटपासना माका वाटता गडापर्यंत पूर्ण असणार, कारण पब्लिक हयच खूप दिसता आणि गड खूप लांब हा. आपल्याक अजून जवळजवळ 2.5-1 किलोमीटर जायचा. बघूया पुढे काय काय हत दुकाना वेगवेगळी.
हय ना, पुढे जाऊक नाही वाटतं. हो, पुढे जाऊक नाही.
हा बघूया.
मित्रांनो, हय पोलिसांनी आमकां थांबवला न्ही आनी सांगला न्ही तुम्ही चलत जावा, गाडी नाही वरती नेऊ शकत.
मित्रांनो, आता जवळ इला, थोड्या लांब आता.
हे बघ समोरच ना.
काय?
अरे बाबा, लय लांब हा.
काय शपथ, खंय आबो अजून ते मेल्या. एवढ्या लांब जायचं म्हणजे आता मरणार आहोत चलून चलून. गाडीवर मेल्या त्या खडखड्यात ना बसून बसून आमची वाट लागली. अजून लय लांब हा देऊळ मित्रांनो.
1.5-1 किलोमीटर हा.
बघूया आता.
1.5-2 किलोमीटर हा.
मित्रांनो, लवकर गेलेली लोका आता रिटर्न जातात. गडावरना पाया बिया पडूक भेटला वाटतं हेंका आणि मागणं गर्दी खूप जास्त येता, त्याच्यामुळे आमका वाटत नाही आमका लय वेळ होणार हा. जरा पुढे इल्यावर मित्रांनो हय मुलगी एक होती आणि ती रशीवर चलोचो खेळ दाखवत होती. मित्रांनो, हेंका म्हणजे कसा काय एवढ्या लहान मुलांका रशीवर बॅलन्स करूक येता काय त्याच म्हाका समजत नाही. आमच्या इकडे माकडा जातात अशी रशीवरना. आमच्या घराची लायटीची वायर आहे ना, त्याच्यावरनं माकडा अशी लटकून जातात. ह्या लोकांका कसा काय जमता काय समजत नाही. आणि हो कोणतरी हा तो माणूस तिका चप्पल घालता पायात आणि ती एका पायावर उभी राहता. कसं काय मित्रांनो हे बॅलन्स करतात काय समजत नाही. मुंबईत सुद्धा मी खूप लोकांका असं बघितले आणि हे आता गावात सुद्धा मोठ्या प्रमाणावर येऊक लागली आहेत.
मित्रांनो, अजून आमका थंय जावचा.
सनसेट बघा मित्रांनो, किती भारी हा, पूर्ण सूर्य दिसता. आणि दर्यो बघा मित्रांनो किती उंचावर. ह्याच्यापेक्षा ना खोल दर्यो तुमका बघूची असती ना तर पन्हाळगडावर होत. खेळण्यांची दुकानं पण बऱ्यापैकी होत आणि 100 रुपयाक एक. <laughs> लहानपणी खूप हट्ट असायचो की खेळणी हवी, खेळणी नवीन नवीन बघल्यावर आणि कोणाकडे तरी असा वेगळा काहीतरी बघल्यावर आपल्यात पण ते हवा असा वाटायचा. पण लहानपणी दिवस खूप छान होते, आता तसं काय वाटत नाही. <laughs> आपण जसे वर येता तशीच आपल्याक सगळ्यात पहिल्यांदा गणपती बाप्पाची मूर्ती दिसता. ती दगडात बनवलेली आहे. वरती जाऊन रंगकाम वगैरे केलेला, खूप छान मूर्ती बनवलेली आहे.
मित्रांनो, डोंगरात बनवलेलो गणपती हा.
तर इथनं पुढे गेल्यावर मित्रांनो समोर जे दिसता ते गगनगिरी महाराजांचा मठ हा, तेकाच गगनगड असं म्हणतात. बघा मित्रांनो, आपण किती वरती इलाव आणि आपण खैना इलाव त्या ते टॉवर दिसतात तिकडनं आपण इथपर्यंत चालत इलाव.
ना खंय लावते बघल्या
जवळजवळ नाही म्हणलास तरी 2-2.5-3 किलोमीटर हा.
एवढी मेहनत. मागचो घाट
बघा मित्रांनो, दर्यो कशो होत सनसेट.
मरत मरत इलाव.
आणि आपलो किल्लो गगन मोरया असं या बाप्पाचं नाव हा छोटासा. मित्रांनो, आपण वर जाऊया किल्ल्यावर. लवकरात लवकर किल्ल्यावर जाऊन दर्शन घेऊन घराक पळ काढू को, कारण आमका येऊक जवळजवळ 1.5-2 तास लागले, कारण रस्तो खराब होतो त्याच्यामुळं वेळ लागलो. त्याच्यामुळं आपल्या पटापट वर जाऊन पाया पडू बाबा. मित्रांनो, किल्ल्याचा प्रवेशद्वार मी आधीसुद्धा हा इलेलो आहे, एकदम पहिला पावसात इलेलो आहे तेव्हा खूप छान होता, एकदम भारी.
पोचला.
कारण ह्या दगडी बिगडीतना सगळे पाण्याचे झरे बिरे वाहतात, सगळीकडे पाणी बिणी निघतात या ह्याच्यामधनं घाटातनं वगैरे ते धबधबे खूप छान वाटतं. तेव्हा मी इलेले तेव्हा ह्या किल्ल्यावर माकडा बिकडा सगळी बसलेली होती आणि खूप प्राणी असतात पावसातना, पक्षी वगैरे. तर ह्या प्रवेशद्वारा श्री क्षेत्र गगनगिरी आश्रम किल्ले गगनगड. तर मित्रांनो, प्रवेशद्वारातनं आतमध्ये जाऊया. पायऱ्या खूप आहेत, त्याच्यामुळं पब्लिक पण जास्ती आहे. लोका जवळजवळ 2.5-3 किलोमीटर चालत येऊन नंतर ह्यो पायऱ्यो होत एकदम उभ्यो, त्याच्यामुळं हालत खराब होता. खूप लोक आहेत मित्रांनो, हे बघा सगळी वर जातातच दर्शनासाठी.
काय शपथ माहिती आहे.
हा मित्रांनो, गडाचा प्रवेशद्वार, मुख्य प्रवेशद्वार.
हुशार माणूस आहे.
पोलीस संरक्षण वगैरे हा मोठी जत्रा असतात, त्याच्यामुळं पोलीस वगैरे असतात. गगनबावडा ह्या कोल्हापूरमध्ये येतात. आणि मित्रांनो, हे बघू शकतास किल्लो हा मित्रांनो, हे बघा पूर्ण. आणि ही दरी एकदम टॉप का गगनबावडा घाटात सगळ्यात वर, सगळ्यात वर हे घाट बीट तुमका दिसत आहे बघा, रस्ते वगैरे.
खायना इलाव रे वेदान आपण.
आणि आम्ही इकडनं इला, ह्यो रस्तो पूर्ण फिरवून आम्ही ते टॉवर दिसतात तिकडनं इथपर्यंत चालत इलाव. आणि आता ह्या एवढं गड चढला पूर्ण डोंगरात मित्रांनो, ह्यो सगळ्यात वर किल्लो हा. मित्रांनो, आपण जाऊया आतमध्ये.
चप्पल वरती घेऊन जाऊक नाही हा, तर चप्पलही काढता. आणि एक तोप पण दिसता किल्ल्यावर संरक्षणासाठी तेव्हाच्या काळात ठेवला नाही असत. पण वर जाऊया आणि पहिलाच मंदिर दत्ताचा लागता माका समजला, कारण जप चालू हा दत्ताचो, दिगंबरा दिगंबरा, त्याच्यावर मी समजलंय की पुढे दत्ताचं मंदिर लागता पहिलाच.
फायनली पोचलो.
मी तुमका बोललेलं मित्रांनो की मूर्त्यो आपल्या किल्ल्यावर पण बघू भेटती, तर पहिलेच मूर्ती होत ही इकडे शंकराची हा आणि दत्ताचा मंदिर. आतमध्ये वाघाची मूर्ती तुमका दिसत असत, इकडे गणपतीची आणि हनुमानाची मूर्ती हा. आणि ह्याच्या पुढे सुद्धा अजून मूर्ती होत. हे बघा मित्रांनो, राम लक्ष्मण सीता. आणि ही मूर्ती कसली आहे ती माहित नाही माका. ही ह्याची हा जांबुवंत आणि संत तुकाराम, विठ्ठल रखुमाई आणि हे कृष्णाची मूर्ती वाटता. काय त्या ह्या विष्णू विष्णू विष्णूंचा मूर्ती बनवलेली हा. ही मूर्ती कसली दोन त्या नाही माहिती माका. हे राम लक्ष्मणचे वगैरे हा रामायण मधली कृष्णा आणि राम. हे पाच पांडव आहेत, पाच पांडव एकदम बनवलानी आहेत, मस्त मूर्ती बनवलानी आहेत मित्रांनो. आणि हे सगळे मूर्त्यो कातात कोरलेले आहेत. आपण वर जाऊया, एकदम टॉप फ्लोअर का आणि एकदम उंचावर असल्यामुळं वारो एकदम बेकार लागता, एकदम गार वाटता, खूप छान एकदम हवा, श्वास एकदम भारी येता असा म्हणू शकते, शब्द नाहीत माझ्याकडे बोलूक. हा मित्रांनो, गगनगिरी महाराजांचा मंदिर हा मठ हा. आपण आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया.
दर्शन घेऊन इला मित्रांनो आणि समोर कीर्तन चालू हा, जोराजोरात आवाज येता. हैसना पुढे एक देऊळ हा, ते पण पाया पडू जायचो विचार होतो, पण गर्दी बघून आम्ही घाबरला. म्हटलं आमका 10 वाजता घराक जायचं नाही हा. सनसेट सुद्धा मित्रांनो एकदम भारी दिसत होतो. आम्ही आता निघालाव आणि आमका आता पूर्ण गड उतरून खाली जाऊचा आणि त्या 2-3 किलोमीटर चालून गाडयेपर्यंत पोहोचूक हवा, नाहीतर आमका जावक खूप वेळ वयत. कारण आमका आता रस्ते खराब असल्यामुळं येतानाचो अंदाज इलो हा, जावक आता आपल्याक जास्त वेळ लागणार हा. आम्ही निघता मित्रांनो आणि जाता जाता एकदा परत एकदा दर्शन घेवचा असा म्हणता भाऊ, तर बाहेरनाच पाया पडता. आतमध्ये आरती सुरू हा. मित्रांनो, आपल्या थैसना इथपर्यंत आपण चालत इलेलो आता आपल्या हैसना तिथपर्यंत चालत जायचा.
खंय जावचा रे भाई.
<clears throat> हळूहळू निघूया.
भाऊ थांब रे, भाऊ खुश झालो.
मित्रांनो, व्हिडिओ आवडलो असत तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.